सात जानेवारी रोजी नवीन नाशिक विभागामधील नम्रता पेट्रोल पंपाच्या समोरील पाथर्डी फाट्याच्या भिंतीजवळ असलेले अनधिकृत टपरीधारक, खाद्य विक्रेते यांच्यावरती उपायुक्त अतिक्रमण विभाग आणि नवीन नाशिक विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. कारवाईच्या दरम्यान नवीन नाशिक अतिक्रमण विभाग तसेच सातपूर, पंचवटी आणि पश्चिम या विभागामधील गाड्या आणि कर्मचारी तसेच एक जेसीबी आणि पोलीस बंदोबस्त अशा मोठ्या ताफ्यासह कारवाई करण्यात आली आहे. या दरम्यान नवीन नाशिक विभागीय अधिकारी सौ जयश्री बैरागी, अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे तसेच रवींद्र काथवटे, प्रकाश नाठे, मिलिंद डोले, वाहनचालक मंदार परांडे तसेच इतर विभागामधील कर्मचारी वृंद यांच्यामार्फत ही कारवाई करण्यात आली आहे. कारवाईच्या दरम्यान चार ट्रक जमा झालेलं साहित्य हे आडगाव गोडाऊन इथे जमा करण्यात आलंय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.